सन्माननीय व्यासपीठ, आजच्या आपल्या या कार्यक्रमाच्या अध्यक्ष अध्यक्षस्थानी असलेले न्यायमूर्ती मुंबई हा हायकोर्ट माननीय श्री डी के साहेब, आदरणीय कृष्णप्रकाश सर दोन मिनिटामध्ये स्टेजवर येत आहेत, त्यामुळे थोडी माझी भंबेरी उडालेली आहे की मी माझी प्रस्तावना सुरू करावी की करू नये, त्यामुळे थोडीशी अडखळते आहे. पण कृष्णप्रकाश सर दोन मिनिटामध्ये इथे पोहोचत आहेत. आपले प्रमुख पाहुणे आदरणीय रवी नगरकर सर, व्यवस्थापकीय संचालक, कल्याणी टेक्नोफोर्ज पुणे. आजचे दोन्हीही सत्कार मूर्ती सन्मानार्थी जीवन आनंद संस्थेचे संस्थापक सर्वेसर्वा आनंद आदरणीय संदीप दादा, सॉरी सर, मुझे शुरुआत करनी पड़ी जी, thank you so much. Krishna Prakash sir आलेले आहेत, आता टेन्शन रिलीफ झालेलं आहे माझं. मी सन्मानार्थींपर्यंत आले होते. दोन्ही सन्मानार्थी संदीप दादा, संदीप परब दादा, आमच्या प्राजक्ताताई कुलकर्णी, आमच्या कुटुंबाचे म्हणजे माई परिवाराचे कुटुंब प्रमुख आमचे दीपक दादा आणि उपस्थित सर्व मान्यवर. आज चार जानेवारी माईंचा तिसरा स्मृतिदिन, तिसरा पुरस्कार सोहळा. सोहळा म्हटलं की मला आईला आवडणारा एक अभंग आठवतो. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगोगाचे पाणी. तिला हा अभंग फार आवडायचा आणि त्यातलं शेवटचं कडवं होतं की पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा, धन्य निर्माल्याची कळा. त्यातला जो मृत्यू सर्वांग सोहळा होता आणि ती जी धन्य झालेली निर्माल्याची कळा होती, मला कायम असं वाटतं की तिच्या स्मृतिदिनीच मी हे पुरस्कार दिले पाहिजेत. कारण मला ही विचारणा झाली होती की ताई तुम्ही स्मृतिदिनी पुरस्कार का देता, तुम्ही माईंच्या वाढदिवसाला पुरस्कार का देत नाही? चौदा नोव्हेंबर हा माईंचा वाढदिवस, तो बालदिन असतो, सगळीकडे चैतन्य असते, ऊर्जा असते, उत्साह असतो, त्या दिवशी तुम्ही माईंना पुरस्कार द्यायला पाहिजे. मी म्हटलं अगदी बरोबर आहे तुमचं की त्या दिवशी चैतन्य असतं, उत्साह असतो, बालदिन असतो, एक वेगळी ऊर्जा असते. पण हा जो दिवस आहे ना चार जानेवारीचा, हा आमचं सगळं काही हिरावून घेणारा दिवस आहे. म्हणजे मला माहिती आहे की मी किंवा दीपक दादा किंवा माझा विनय किंवा माझा मनीष, माझा अरुण भाऊ, आम्ही सगळेजण जे माई परिवाराचा भाग आहोत, मी सगळ्यांची नावं घेणारही नाही कदाचित, पण आम्ही सगळेजण एकमेकांपासून नजर चुकवून आपल्या मनातल्या मनात आपले हात पाय आतमध्ये ओढून घेतो आणि तो एकटेपणा फील करतो. मग ते चार तारखेचं एकटेपण शेअर करायचं तर कुणासोबत करायचं? आणि जे तुम्ही पाठीराखे आहात त्यांच्याशिवाय दुसरं आहे कोण की ज्यांच्याशी आम्ही हे सगळं बोलू शकू? मला आता पुरस्कारार्थींबद्दल बोलायचं आहे. मी पहिल्यांदा भेटले ते संदीप दादांना, संदीप परब दादांना. मुळात फार्म हँड कुक जो आहे कल्याणी टेक्नोफोर्सचा, त्यांच्या थ्रूच आमची ओळख झाली आणि आम्ही तिथे गेलो, आम्ही ती संस्था बघितली. कल्याणासाठी, दत्तक निदानासाठी, त्रासात असलेल्या मातांसाठी तुम्ही जे काही करताय, एच आय व्ही पेशंटसाठी, रेड लाईट एरियासाठी, ज्या दिवशी मी तुम्हाला भेटलं त्या दिवशी तुम्ही कुठले तरी केसच माझ्याशी बोलत होता. म्हणजे लेकुराचे हित पाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ती कळवळ्याची जाती तुम्ही आहात, तुम्ही तुकोबाराय आहात, तुम्ही ज्ञानोबा माऊली आहात. आम्ही माई परिवार तुम्हाला प्रणाम, प्रणाम म्हणजे मनापासून प्रणाम करतोय. खूप खूप धन्यवाद, तुम्ही या पुरस्कारासाठी सन्मत संमती दिली आणि आज इथे आलात. मला आता आमच्या माई परिवाराबद्दल बोलायचं आहे. थोडक्यात बोलेन, जास्त बोलणार नाही. माई जेव्हा देवाघरी गेल्या तेव्हा संस्थेतल्या मुलांचा आकडा होता दोनशे दहा. आज तो आकडा तीनशेच्या घरात आहे. येणारी संख्या, संस्थेमध्ये दाखल होणारी संख्या दर वर्षागणिक वाढते आहे. म्हणजे पहिले वर्षभर आम्ही थोडंसं डिस्टर्ब झालो, आम्ही वर्षभर चाचपडलो, पण नंतर नंतर कळायला लागलं की आमच्याकडे माणसं येत नाहीत, आम्हाला आता पूर्वीसारखी माणसं भेटत नाहीत, आई असताना किती गर्दी असायची, हे सगळं बोलण्यात काहीही फायदा नाही आहे, हे व्यर्थ आहे. कारण लोकांना हे तर कळायला हवं आहे की माईंचं काम सुरू आहे, माईंचं काम ज्या पद्धतीने त्या आधी करत होत्या त्याच पद्धतीने सुरू आहे. आणि आम्ही हे सांगायला सुरुवात केली, आम्ही लोकांपर्यंत पोहोचणं सुरू केलं आणि जसे देवाचे हात आमच्यापर्यंत पोहोचावे तसे अनेकांचे हात आमच्यापर्यंत येऊन पोहोचले.
ते I P S अधिकारी माननीय श्री कृष्ण प्रकाश सर. माई परिवारातर्फे त्यांचं स्वागत.
डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी यांना आपण या वर्षीचा पुरस्कार देत आहोत. The mother global foundation Pune, Saptasindhu महिला आधार बालसंगोपन आणि शिक्षण संस्था आणि वनवासी गोपालकृष्ण बहुउद्देशीय मंडळ अमरावती यांच्यातर्फे हा पुरस्कार डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी यांना प्रदान करत आहोत.
ना, माझा आहे ना वाईट वाईट आहे ना माझा. गिरीशला क्लोजच राहायचं. मध्ये जाऊन दिसतोय.
आणि एकावन्न हजार रुपये असे या पारितोषिकाचं स्वरूप.
मागे असं असं या, समोर समोर काका, असं या. थांबा, असे सगळे दिसतील, सगळे दिसतील, सगळे दिसतील. मागे सारखा थोडं.
दादा, एक मिनिट.
अरे यार,
ताई, समोर एक मिनिट, एक मिनिट.
अरे यार, शिट.
जीवनानंद संस्थेच्या कार्याला सलाम म्हणून हा पुरस्कार आपण त्यांना प्रदान करत आहोत.
माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई श्री शिवकुमार ढगे जी, माननीय श्री रवि नवरकर जी, व्यवस्थापकीय संचालक कल्याणी टेक्नोफोर्ज लिमिटेड पुणे, आजचे पुरस्कारार्थी सत्कार मूर्ती डॉक्टर प्राजक्ता गिरीश कुलकर्णी, जीवनानंद संस्था सिंधुदुर्गचे जे कार्य आहे ते तर अत्यंत मोठे आहेच. श्रीमती ममताताई, श्रीमती विनया देसाई, माझे समोर उपस्थित साहिल, वैशालीताई, अनेक लोक उपस्थित आहे माझ्या ओळखीचे इथे इकडे.
मुझे जब ममता ताई बुलाने आई तब मेरे छुट्टी का कार्यक्रम पहले से सुनिश्चित था कि मैं छुट्टी लेने वाला था. छुट्टी के लिए मैंने निवेदन डाल दिया था. मैंने इनसे पूछा कि तिथि में कोई परिवर्तन हो सकता है क्या, पर उन्होंने बोला बाकी लोगों ने पहले से समय दे दिया है. और तब मैंने सुनिश्चित किया कि अगर ये कार्यक्रम पद्मश्री डॉक्टर सौभाग्यवती सिंधुताई सपकाळ का है और उनके नाम पर यशोदा माई राष्ट्रीय पुरस्कार दिया जा रहा है, तो कृष्ण का तो वहां होना जरूरी है. और इसलिए आज मेरी पूरी फॅमिली, पूरे परिवार जो है, माझं जे संपूर्ण कुटुंब आहे ते आत्ता चेन्नईला आहे, ते फिरायला गेलेले आहे. मी त्यांच्यासोबत होतो, फ्लाईटने आलेलो आहे आता आणि आता अकरा पंधराची माझी फ्लाईट आहे, त्यामुळे व्यतिक्रम करून मी बोलतो आहे. सिंधुताई से माझे जे नातं आहे ते अत्यंत जुनं आहे आणि प्रथमच जेव्हा नांदेडला मी तिला भेटलो होतो, मी एकदम माझ्या सळसळता रक्त होता त्या काळाचा. म्हणजे नांदेड म्हणजे माझ्या ए एस पी काल, म्हणजे आज पासून चोवीस वर्ष पूर्वीचा काळ मी सांगतो आहे. दोन हजार एकमध्ये मी नांदेडला होतो, दोन हजार आणि दोन हजार एक, दोन हजार दोनपर्यंत, आणि त्यानंतर मालेगावला आलो. आणि तिकडे जे स्वामी रामतीर्थ मराठा युनिव्हर्सिटीचं जे हॉल होता तिकडे कार्यक्रम होता. युनिव्हर्सिटीची वास्तू त्यावेळेस तयार होत होती आणि तिकडेच कार्यक्रम होता. आणि एवढा ओजस्वी, इतनी सुंदर भाषा, इतना सुंदर, इतनी सुंदर प्रस्तुति, इतनी भावुक कर देने वाले विचार, और वो भी भुक्त भोगी तीव्रता से लैस.
कबीर की तरह उनकी आवाज में अनुभव का सच और अनुभव का सच तो था, लेकिन कबीर की तरह वो अक्खड़ और फक्कड़ नहीं थी, ती फार मायाळू होती. मी दोन तीन चार कार्यक्रमामध्ये त्यांच्यासोबत अनेकदा भेटलो, पण त्यांची त्यांचा मायाळू स्वभाव म्हणजे एवढा सहन करून पण त्यांच्या मनात जरा पण तिक्तता नव्हती, जरा पण तिखटपणा नव्हता.
ह्या कसा तरीके से लो जरा. पुन्हा एकदा.